नाशिकच्या नांदगाव बस थांबा परिसरात चोरीच्या घटना घडली असून येथील ज्येष्ठ नागरिक मुनव्वर मंसुरी यांच्या खिशातून 10,000 रुपयांची रोकड गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने लंपास केली असल्याचे सांगितले. मुनव्वर मंसुरी हे छत्रपती शिवाजी महाराज पतसंस्थेचे कलेक्शन करणारे आणि कृषी बाजार समितीचे भाजीपाला अडते असून आज ते नांदगावहून नाशिकला जाण्यासाठी त्यांच्या पत्नीबरोबर बसमध्ये चढत असताना त्यांच्या खिशातून रोकड लंपास झाली. ही बस थेट नांदगाव पोलीस ठाण्यात नेण्यात आली. मात्र पोलिसांनी तपासणी केली असता चोरट्यांचा थांगपत्ता न लागल्याने त्यांचा हिरमोड झाला. चोरट्यांनी ज्येष्ठ नागरिकाला टार्गेट करून रोकड लांबविल्याने बस आगार परिसरातील प्रवासी, विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि महिलांमध्ये भीतीचे वातावरण आहे. काही महिन्यांपूर्वी देखील अशीच घटना त्यांच्याबरोबर घडली असल्याचे त्यांनी सांगितले. नांदगाव ST स्थानकात घडलेल्या घटनेनंतर सुरक्षेच्या उपाययोजना करण्याच्या घोषणा करण्यात आल्या, मात्र या प्रकारावर नियंत्रण येताना दिसत नसून स्थानकातील CCTV, police बंदोबस्त व दक्षतेच्या बाबतीत पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
Suri उर्फ कादर शेठ, आडत दुकान माझी आहे भाजीपाल्याला. मी 4च्या बसने माझ्या पत्नीला नाशिक बसने सोडायला आलो आणि चढताना नाशिक बसला दारामध्ये माझे 10,000चा बंडल होता, ते पैसे दारामध्ये मारले गेले. त्याच्यानंतर मी आपल्या याला ऑफिसला मी कंप्लेंट केली. त्यांनी ती बस म्हणजे पोलीस स्टेशनला जाऊ द्या, मग पोलीस स्टेशनला नेली आणि तिथे त्यांनी बस चेक केली. चेक केल्यानंतर त्यांनी म्हणे तिथे जाऊन कंप्लेंट करा आणि CC कॅमेरे चेक करा. तर आम्ही CC कॅमेरेमध्ये बी पण आलो, माझी पत्नी बी आम्ही समजे दिसतो, पण आमच्या त्या साईडमधून कॅमेरा नसल्यामुळे तो माणूस चोर सापडत नाही आणि तो निघून गेला. तर माझा एकच एका विनंती की असं 4 महिन्यापूर्वी माझ्या बी इथं अशी घटना घडली, माझे सुनेचे सुद्धा पैसे गायब झाले आणि अशी डेपोवाल्यांनी कॅमेरे जास्त प्रमाणात बसवावे आणि लोकांना सहकार्य करावे. हे जे चोरटे यांचा बंदोबस्त करावा.